नमस्कार बाबा.
नमस्कार.
नाव काय का बाबा तुमचं?
वाल्मिक कुमता माले, राहणार शिरूर, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
हां हां. व्यवसाय?
शेतकरी.
शेतकरी. काका, तुम्हाला जे महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेमधनं विहीर भेटली, बरोबर?
हो. हो.
तर विहिरीबद्दल काय तुम्ही सांग, तुम्हाला कसं वाटलं?
चांगलं वाटलं मला.
योजनेबद्दल काय वाटतं?
चांगलं.
जेव्हा विहीर नव्हती तुमच्याकडे तेव्हा तुमची कशी परिस्थिती होती?
हो.
शेतीमध्ये
काहीच पिकत नव्हतं ना एवढं कापूस वगैरे असं.
काही पिकत नव्हतं शेतीमध्ये, म्हणजे काहीच करत नव्हते तुम्ही शेती मग काय?
हा. नाही. जेवढं वरचा पाऊस तेवढाच यायचा ना.
हां हां.
हो.
उन्हाळ्यामध्ये काहीच करत नव्हते शेती, पडीत राहत होती शेती.
काहीच करता येत नव्हतं. पडीत तर राहतो.
हां हां. तर विहीर तुम्हाला कशी भेटली? तुम्हाला कसं काय कळालं की ही विहीर आपल्याला अनुदान आहे?
मी 15 ऑगस्टाला गेलो, तिथे मी नाव नोंदलं माझं.
हम्म.
नंतर मग नाव आलं, मग विहीरचं कागदपत्र जमा केलं, ते वरती दिलं ग्रामपंचायतीत.
अच्छा. मग कागदपत्र दिले, नंतर तुम्हाला लाभ मिळाला विहिरीचा.
हो. लाभ मिळाला. हो.
कसं वाटतं तुम्हाला विहिरीचा लाभ भेटल्यावर?
लाभ मिळाल्याबद्दल एकदम म्हणजे चांगलं वाटतं.
आनंदी आहात?
अगोदर आता जरा वाटतो.
विहीर झाल्यानंतर तुम्हाला काय काय फायदे झाले?
फायदा असं याच्या पुढं आता चांगलं बागेत करू बा असं वाटतं ना मग. हो.
हां, आता काय काय करता तुम्ही विहीर झाल्यानंतर?
आता कपाशी आहे सध्या. हो.
कपाश लावलेली. अजून उन्हाळ्यामध्ये काय करता?
उन्हाळ्यात हो, आता बाकी मका टाकू बा असं.
विहिरीमुळे तुम्हाला उन्हाळ्यामध्ये काहीतरी पीक फायदा घेता येईल, इथून मागे घेता येत नव्हता, बरोबर?
फायदा घेता येईल बा असं. हो. हो, नाही, काहीच नव्हतं साधन पाणी इथे.
हां हां हां.
असं विहीरपासून फायदा घेता येईल आता असं.
हां हां. आनंदी आहात का तुम्ही?
हो, आनंदी आहे.
योजना कशी वाटली तुम्हाला?
एकदम चांगली वाटली.
चांगली योजना वाटली.
हो हो.
तुम्ही बाकीच्या लाभार्थ्यांसाठी काय सांगू शकता किंवा बाकीच्या लोकांसाठी काय सांगू शकता योजनेबद्दल? त्यांना पण विहीर घेण्यासाठी काय प्रोत्साहन करू शकता?
त्याच्यासाठी असं वाटतं की यांना असं व्हायला पाहिजे असं हे.
सगळ्याला व्हायला पाहिजे, प्रत्येकाने लाभ घेतला पाहिजे, प्रत्येकाने माहिती घेतली पाहिजे, लाभ घेतला पाहिजे, बरोबर?
हो, लाभ घ्या. हो. गेला पाहिजे. हो.
अजून काय काय फायदे झाले तुम्हाला विहिरीपासून?
विहिरीपासून असा फायदा एकच पीच ते बी वर पाऊस आला मग ते पण नाश होत.
जायचं. अच्छा.
आता याच्या पुढे पाणी भरलं माझं पीक गॅरंटी येईल वाट मला.
किती शेती व्हावं तुमची?
61.
61. पुरं विहीर भरपूर ना?
मग भरपूर. हो.
आनंदी आहात?
आनंदी.
समाधानी आहात?
हो.
धन्यवाद.